मनापासून आभार मानतो महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं.
सर, शहरामध्ये तीन फायरिंगच्या घटना झालेल्या आहेत. सर,
थांब थांब, बाकीचं घेऊ दे. जरांगे पुन्हा बसतायत, कोण उठून बसवतंय त्यांना कळत नाहीये.
की काल या संदर्भात बैठक झाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे. मी कार्यक्रमात असल्यामुळे बैठकीला नव्हतो, परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो आहोत.
सर, जिल्ह्यामध्ये तीन
जरांगेला नेमकं कोण हे करताय? सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय, काय कळत नाही.
हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, मला
तीन
ते तुम्हालाच टार्गेट कोण करताय तुम्हाला?
विचार चुकीच्या माणसाला चुकीच्या माणसाला विचार.
काही राजकारण आहे का?
तीन फायरिंगच्या घटना
पुण्यामध्ये पुण्यामध्ये पुण्यामध्ये
कोण करताय सर?
तीन फायरिंगच्या घटना घडलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये.
फायरिंगच्या पुण्यात फायरिंगच्या घटना घडलेल्या आहेत तीन मागच्या छत्तीस तासामध्ये.
फायरिंगच्या तीन घटना घडल्या.
नाही, कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही. तुम्ही बघितलं आहे, तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना ठोकून काढतो, म्हणजे जेलमध्ये टाकतो. नाही तर तुम्ही वेगळं ठोकून म्हणा.
सर, गुंड नेत्यांबरोबर फोटो व्हिडिओ काढत आहेत. गुंड जे आहेत शहरातील, गजा मारणे असो किंवा इतर गुंड.
हो, असं आहे बघा, एक गोष्ट आपल्याला सांगतो, अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतं. आता इथे इतके लोक आहे, कोण माझ्यासोबत फोटो काढेल, कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं. माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा आहे.
जागा वाटप, जागा
सर,
संजय संजय गायकवाड.
वाटपाचा एक
सर पहिली यादी कधी पहिली यादी कधी?
जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेलं आहे. आम्ही लवकरच ते पूर्ण करू.
दादांनी तुम्ही एकत्रित भाजपची पहिली यादी कधी?
आजपासून आणखी नव्या वंदे भारत ट्रेन सेवेमध्ये दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. तीनपैकी एक असलेली कोल्हापूर-पुणे वंदे भारत ट्रेन देखील आजपासून सेवेत दाखल झाली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis पुण्यातून माध्यमांशी बोलत होते. दरम्यान जागा वाटपाचा मुद्दा देखील लवकरात लवकर सोडवला जाईल असं देखील उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी स्पष्ट केलं आहे.
Zee चोवीस तास.